नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. स्थानिक गुन्हे शाखाची कवठा गावाजवळ कारवाई, आरोपीकडून गावठी पिस्टल व 5 जिवंत काडतूस हस्तगत. अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील अवैध धंद्यावर स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पेट्रोलिंग करत असताना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार कवठा गावानजीक एका इसमाजवळ गावठी पिस्टल व 5 जिवंत काडतूस हस्तगत केले आहे. या कारवाईत बुलढाणा जिल्ह्यातील आरोपी यास अटक करून त्याच्याकडून एकूण 71,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पथक बाळापूर तालुक्यातील अवैध धंद्यावर कारवाई करत असताना मिळालेल्या गोपनीय माहितीद्वारे कवठा गावाजवळ आरोपी रघुवीर चव्हाण याच्याजवळ गावठी पिस्टल व 5 जिवंत काडतूस असल्याची माहिती मिळाल्यावरून पथकाने त्या ठिकाणी धाव घेऊन आरोपीला अटक केले व आरोपीकडून पिस्टल व 5 जिवंत काडतूससह एक दुचाकी असा एकूण 71,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव, पोलीस अंमलदार रवींद्र खंडारे, महेंद्र मलिये, अविनाश पाचपोर, गोकुळ चव्हाण, वसीम शेख, भीमराव दिपके, अक्षय बोबडे यांनी केली. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.